पन्हाळगडातून निघालेला स्वराज्याचा प्रवास, समोर विशाळगडाचा निर्धार आणि मध्ये मृत्यूला सामोरी गेलेली ती रणभूमी पावनखिंड. ही फक्त खिंड नाही तर शौर्य, बलिदान आणि निष्ठेचं पावन स्मारक आहे. तीनशे मावळ्यांनी हजारोंना रोखलं, फक्त छत्रपती शिवाजी महाराज सुरक्षित विशाळगड गाठावेत म्हणून. आज आपण चाललोय त्या ऐतिहासिक वाटेवरून. ही वाट आहे इतिहासाची, ही वाट आहे प्रेरणेची.
आम्ही पावनखिंडीच्या ट्रेकला सुरुवात केलेली पन्हाळगडापासून. आता साधारण दुपारचे बारा वाजलेले आहेत. नाशिकवरनं आज सकाळी आम्ही साडेनऊला पोहोचलो होतो इथे आणि पन्हाळ्यापर्यंत पोहोचायला एक साडे अकरा वाजले आम्हाला नाश्ता वगैरे करून. आम्ही तिघंच आहे या ट्रेकला. ट्रेकला म्हणजे नाशिकवरनं आम्ही तिघं आहे. पुढे बघूयात किती जणं भेटतात. आणि या ट्रेकला खरं तर आता उशीर झालेला आहे. आजचा मुक्काम जिथपर्यंत होईल तिथपर्यंत सा चाललं आहे की करपेवाडीपर्यंत पोहोचायचं आहे. इथून ॲक्च्युअल ही पावनखिंडीच्या मोहिमेला सुरुवात होते. हा राजदिंडीचा मार्ग आहे आणि पन्हाळ्यावरनं आता आम्ही खाली इकडं माळुंगे गावात उतरणार आहे. राजदिंडीचा मार्ग उतरून आम्ही खाली टार रोडला लागलो आता जंगलातनं. एक पंधरा मिनिटाचं डाऊन सफिशियंट आहे एवढा. आता इथनं मसई पठाराला चढ चालू होणार. आता हा डांबरी रस्ता संपतोय आणि डाव्या बाजूला आता मसईचं पठारची चढण चालू होईल. समोरचा पन्हाळा ना, पुसाटी बुरुज, आणि ती खालचं माळुंगे गाव.
हा पण हे माळून
हे माळुंगे ना, जे खाली उतरलो पुसाटी बुरुजापासून खाली ते छोट तुर्गवाडी.
ते खाली तुरुगोडे
बरं, मला वाटलं ते माळुंगे का?
नाही नाही
बरंच लांबलचक पठार आहे ना, सात किलोमीटर.
सात
करपेवाडीपर्यंत एकच ओढा लागेल का मध्ये?
हो एकच आहे एकच इथे
एकच आहे ना, पार करता येईल?
तुम्ही कुठले?
अरे खालची गोर ढोरांना चारा.
माळुंगेचेच. बरं. हां हां, इकडं बरंच खायला पठारावर. हा समोर दिसतो हा पूर्ण पन्हाळा आहे. त्यातला हा पुसाटी बुरुज टावरच्या इथला, तिथनं आम्ही उतरून आलो आहे खाली. त्या गावातनं इथनं मसई पठाराला चढलो, या माळुंगे गावात आलो आणि आता हे मसई पठारचं पूर्ण टेबल लँड. इथपर्यंत गाड्या येतात आणि इथनं आता सात किलोमीटर पुढं जायचं आहे आपल्याला.
पावनखिंड ही केवळ रणभूमी नाही, तर आसपासचा परिसरही इतिहासाने नटलेला आहे आणि या लढाईचा साक्षीदार आहे. याच खिंडीच्या वर उभा आहे मसई पठार, जिथून बहिर्जी नायकांनी शत्रूवर नजर ठेवली, रणनीती आखली. हे पठार म्हणजे पावनखिंडीच्या शौर्याला आधार देणारं साक्षीदाराचं स्थान.
सुंदर.
सुंदर ते ध्यान.
हां, काय नाही, चढून उतरायचं लगेच. उतरायची गाडी दिसते का तिकडे? गाडी झाडाखाली लपली ती मागे. चला, काय अवघड नाही, चला. हा सर्वात सोपा पॅच आहे, अवघड पॅच तर पुढे आहेत. हे नवं मसईचं मंदिर मसई पठारावर, हे बऱ्यापैकी मोठं आहे. मागे लागलं ते जुनं होतं. आणि एक जवळजवळ आता आठ नऊ किलोमीटर झाले असतील आमचे. ही मंडळी आमच्या पुढे होती, इथे जेवायसाठी थांबली वाटतं. जेवायचं आम्हाला पण आहे, मागे माकडं होते. थोडासा पोटवा करूया आता इथे कुठेतरी. या समोरच्या पठारावरनं त्याच्या मागे उतरायचं आहे आम्हाला. वातावरण निवळलंय थोडंसं आणि काय सुंदर दिसतंय इथे. पठाराचा एंड एंड तर नाही आहे, हा एंडलेसच वाटतं, बट सुंदर.
समोर दिसतंय संपूर्ण मसई पठारे आणि त्याच्याही मागे बराचसा पसरलेला असा हा टेबल लँड आहे आणि छान होता, म्हणजे सुंदर प्लॅटो होता. पार करायला मजा आली, आनंदात रमत गमत पार केलेला आहे. आता जवळजवळ दुपारचे तीन सव्वा तीन झालेले. आम्ही आत्ताशी माझ्या मते एक दहा अकरा किलोमीटर गेलो आहोत आणि अजून एक दहा अकरा किलोमीटर बाकी. आज आजचा जरा निवांतातच आहे. आज आमचा मुक्काम करपेवाडीत असल्यामुळे रमत गमतच चाललं आहे आणि वातावरण पण सुंदर आहे, त्यामुळे ट्रेक व्यवस्थित होतो आहे.
त्याच्यामध्ये ओलसरपणा राहिला आतमध्ये.
पोहोचले सवंगडी.
नमस्कार मित्रांनो, खूप तांगडतोड ट्रेक आहे असा.
मी कौस्तुभ जगताप इथवर पोहोचलो आहे. खूप तांगडतोड करून आलेलो आहे. आता पाय दुखायला लागले माझे, तरी जाऊया पुढपर्यंत.
बस रस्ता आता आलाच आहे, गाव स- जवळच आहे.
नक्की.
लवकर गाव जवळ करून घेऊ.
जवळच आहे.
हे काय रस्ता दिसतोय खाली, चला.
नाईस. थोडंफार माहिती मिळत पण तरी बाजावं.
नाही समजणार तुला, मला समज. खोतवाडीपर्यंत आलेलो आहे. आता इथनं उजव्या हाताला जंगलाच्या वाटेने करपेवाडीपर्यंत पोहोचायचं आहे. ही खोतवाडीच्या गावाच्या पुढे थोडा पाडा आहे अजून हा छोटा, इथे तो पार केला आणि परत हा डांबरी रस्ता लागलेला आहे. आणखी आता एक तासावर करपेवाडी आहे. बस फक्त अंधार व्हायच्या आत पोहोचायचं आहे. हे जे संपूर्ण दिसतंय मसईचं पठार आहे ते ओलांडून आम्ही खाली कुंभारवाडी, खोतवाडी असा पूर्ण टार रस्ता पार करून खोतवाडीचा हा पाडा आणि अजूनही टार रस्त्याला लागलेलो आहे. ही मागे पब्लिक अजून. जंगल पॅच संपलेला आहे आणि डांबरी रस्ता परत सुरू झालेला आहे. हा जो एवढा छोटासा एरिया येतो तो फॉरेस्टचा अंडर येत असल्यामुळे तो डेड एंड डेड एंड होता तेवढा. आणि आता इथनं पुढे अंधारी झाला तरी आम्ही करपेवाडी गाठू शकतो. तसा खूपच निवांत झाला हा ट्रेक आजचा. उद्या थोडी घाई करावी लागेल.
इथनं आता उजवीकडे करपेवाडीकडं, या भांडाईवाडी गावातनं. हां, आजचा मुक्काम करपेवाडीच्या या घरात. आजचा दिवस दुसरा. करपेवाडीतनं आम्ही निघालेलो आहे. करपेवाडीला काल रात्री आम्हाला यायला आठ वाजले होते. काल बराच निवांत आलो होतो आम्ही. काल छान तिथे मस्त जेवण केलं आणि मस्त झोपलो तिथे. आणि आज सकाळी सकाळी पाऊस होता, पण आता वातावरण निवळलेलं आहे आणि आता पावनखिंडीकडे निघालेलो आहे. हो, पूर्ण अँकलपर्यंत चिखल आहे पायाच्या. हम्म.
दिवस दुसरा खऱ्या अर्थाने कस लावणारा होता. समोर होतं अजून जास्त अंतर आणि दाट जंगलाचा पट्टा. त्यात सतत बरसणारा पाऊस वाटचालीला आणखीनच कठीण बनवत होता. पण हाच संघर्ष या प्रवासाला अविस्मरणीय बनवतो.
ही माझी दोन मित्र मागे राहिली आहेत, थांबले कुठे काही समजत नाही, आवाजही देत नाही. मलाच मागे जाऊन थोडं बघावं लागेल. श्रावणातला ऊन सावलीचा खेळ चालू आहे. इतक्या तेवढा पाऊस होता जोराचा, रेनकोट घातला, लगेच ऊन पडलं. बट सुंदर मागे ते हा प्लॅटो खूप सुंदर दिसतोय. ही कलकेवाडी, सुंदर गाव उतरून रस्ता लागलाय. डांबरी रस्ते तसे कंटाळवाणे पण दिसायला सुंदर दिसतात या निसर्गासोबत. रिंगेवाडी गाव.
दाखवा बघू आता.
माझ्याकडे चॉकलेट पण आहे माझ्याकडे. थांबा, हे दोन घ्या, अजून देतो. हिला एक थांब, हिला एक देऊ दे, तिला नीट पकड. थांब, तुला एक घे. दिसताय का तुम्ही? हां दिसताय ना? थांबा, तुम पाटेवाडी गाव ना? बरं बरं, रस्ता इथनंच ना? ठीक.
अरे कौस्तुभ, काय स्पीड पकडला यार, जबरदस्त यार, खतरनाक. आम्ही लय हळूहळू आलो.
हे काढ जरा बाजूला, काठी घेतो जरा.
घनदाट जंगलाचा पॅच चालू झाला आता. पूर्ण अँकलपर्यंत चिखल होता सगळ्या ठिकाणी. आता एक ओढा लागलाय.
मग पांढरं पाणी आणि मग नाही.
सुकमाच्या धनगरपाड्याला येऊन पोहोचलोय आता. आता इथनं जंगल पॅच चालू होईल पूर्ण.
क्रॉस करायचं.
आता काही नाही, पाणी पाय ओले होणारच आहे. सेकंड ओढा लागलाय हा, बट हा जरा कमी रिस्की आहे क्रॉस करायला, कारण सगळं त्याला प्रॉपर बांध घातलेला आहे. सुंदर. जंगलाचा हा थरार खूपच भयानक होता आणि मुसळधार पाऊस या एवढ्या भागामध्ये आतापर्यंत नाही लागला एवढा, पण चांगला चॅलेंजिंग होता हा पार्ट. आणि अजूनही संपलेला नाही, दाखवतो. हे बघा, बोला आता इथनं जायचंय त्या तिकडं पुढं त्या वाटेला. तर किती मोठा चिखल काय आणि कसं जाणार.
आपण कल्पनेच्या बाहेर आहे. जी घोडखिंडीची जी लढाई झाली किंवा महाराज सुखरूप विशाळगडावर कसे पोहोचले असतील याचा फक्त एक छोटासा नमुना आहे हा. यापेक्षा वाईट परिस्थितीत ते गेलेले आहेत. केलं मी, <laughs> पाय भिजणारच. चला किती प्रयत्न करा,
इकडून जावं का इकडून जायचं?
इकडनं जाता येईल बघ, तुझी हाईट छोटी.
पूरे इस्तेमाल करते हुए दोस्तों.
तो मान धनगरवाडा जो गाव होतं ते सोडून आम्ही आता पांढऱ्या पाणीकडे निघालोय. आता डांबराला भेटूच इकडनं तिकडनं वळसा मारून. आमच्यातला एक गडी थोडं इंजुरीमुळे त्याला पाच किलोमीटर आम्ही बसने पाठवलं, तो आम्हाला तिकडं पावनखिंडीला भेटेल. कंटाळवाण्या डांबरी रस्त्याला सुरुवात. आ हा हा हा, आता कंटाळा येतो या रस्त्यावर चालायला. या पांढरे पाणीच्या रस्त्याला इकडे आम्हाला शिवकालीन मार्ग प्रवेशद्वारचा असा बोर्ड लागलाय आणि तो पुढे भेटतो पांढरे पाणीलाच. त्यामुळे आम्ही हा रस्ता न घेता आता जंगलातला रस्ता घेतोय. बघू व्यवस्थित वाटलं तर जाऊ पुढे, कंटिन्यू करू. बाजी आणि शिवराय यांची शेवटची भेट याच आसमंतात झाली. इथं लिहिलं तर आहे पण पुढे हा बंद केलेला आहे मार्ग. एक मिनिट जाऊन बघतो थोडं. आहे रूट आहे आहे. त्या शिवकालीन मार्गापासून आम्ही असं इथनं निघालो आणि हा हायवे स्किप केला, एवढा एक किलोमीटरचा पॅच. बट पावसाळ्यात खूप जास्त रिस्की आहे तो पॅच. मध्ये एक ओढा लागतो आणि फक्त एक लाकडी ओंडका आहे, त्याच्यावरनं यावं लागतं. माझ्या कमरेपर्यंत पाणी होतं, त्याच्यावरनं तुम्ही समजून जा की तो जरा पॅच किचकटच आहे. त्याच्यामुळे परिस्थिती बघून एक तर परत मागे व्हा, तसं परत रिटर्न या, तो मार्ग पाहून घ्या. आणि जनरली हा मार्ग लोक स्किप करतात. म्हणजे तुम्ही फार कमी व्हिडिओमध्ये बघितलं असेल की शिवकालीन मार्ग जिथे बाजीप्रभू आणि महाराजांची शेवटची भेट झाली, म्हणजे इथल्या कुठल्या तरी भागात जवळपासच्या, तो हा मार्ग आहे. त्या मार्गाला तुम्ही नक्की व्हिजिट द्या. निसर्ग शेवटपर्यंत काही साथ सोडत नाहीये. काय सुंदर नजारा झालाय बघा पावनखिंडीकडे जाताना. शांत रस्ता आहे, टार रस्ता असून आणि संध्याकाळचे चार साडेचार पाच होत आले, त्यामुळे निवांत आहे. पण आता पाय ओले असल्यामुळे जरा जड पडतायत, <laughs> कंटाळा येतोय या रस्त्यावर चालायला. शेवटचे एक तीन किलोमीटर राहिले असतील आता. अखेरकार पावनखिंड गाठली आहे. इथनं शंभर मीटर उजवीकडे येस, जबरदस्त तांगडतोड होती.
पावनखिंडीच्या पायऱ्या उतरत असताना मनात एक विचार घोळत होता. किती विलक्षण संग्राम इथे पेटला असेल. बाजी, फुलाजी आणि बांदल सेनेचा पराक्रम डोळ्यासमोर जिवंत होत होता. आपण निवांत चालत आलो तरी दम छुटतोय. मग त्या काळी त्यांनी या दऱ्याखिंडीत कसा रणधुमाळी उभा केला असेल याची कल्पनाच अंगावर शहारे आणते. बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे आणि बांदल सेनेने स्वतःचं रक्त सांडून या घोडखिंडीला पावनखिंड केली. इतिहासाला स्मरून त्यांच्या बलिदानाला वंदन करत आपण पुढे चाललोय त्या स्वराज्याच्या वारशाला अधिक बळकटी द्यायला, कारण इतिहास कधीही विसरला जात नाही, तो नेहमी स्मरणात राहतो.
आम्ही पावनखिंडीपासून एक दीड किलोमीटरवर भातळी म्हणून गाव आहे, तिथे आता मुक्कामाला चाललोय. तिथे आम्ही सोय केली एका ठिकाणी. आजचा बराच तांगडतोड होता तसं पाहायला गेलं तर, पाऊस भयानक पाऊस होता, अजूनही चालू आहे मुळात. खरंच म्हणजे आपल्या कल्पनेच्या बाहेर आहे. आपण फक्त इतिहास वाचला आहे, बघितला नाही आहे. त्या काळात काय घडलं असेल त्याचं फक्त एक कल्पनाशक्ती मांडू शकतो. अर्थात या ट्रेकचं महत्त्व त्याच्यासाठीच आहे की पन्हाळ्याहून महाराज कसे निसटले असतील आणि बांदल सेनेने तो घोडखिंडीत पराक्रम कसा गाजवला असेल याचं फक्त थोडीशी किंचित का होईना आपल्याला जाणीव असावी, याकरिता हे छोटंसं ट्रिब्यूट आहे फक्त. आपण या व्यतिरिक्त दुसरं काही करूही शकत नाही. बाकी आम्ही आज मुक्काम करून उद्या विशाळगडाकडे कूच करणार आहे आणि उद्या विशाळगडाकडे ही मोहीम आम्ही संपवतोय. चला जातो आणि आता आराम करतो. हे भाततळी गाव, काल रात्री आम्ही इथे मुक्कामाला होतो. या दोन किराणा मालाच्या दुकानामध्ये जे रिकाम आहे सध्या, आणि असा काहीसा पसारा आणि भयानक थंडी.
विशाळगडावर पोहोचताच आमचं स्वागत केलं त्या दाट धुक्याने. गडभर पसरलेलं ते धुके जणू इतिहासाच्या अनंत आठवणी दडवून बसलं होतं. या मोहिमेचं खरं उद्दिष्ट होतं फुलाजी प्रभू आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या समाधीचं दर्शन. खेळण्याच्या विशाल पसाऱ्यामुळे या गडाला विशाळगड नाव लाभलं हे प्रत्यक्ष अनुभवलं. समाधी शोधायला थोडा वेळ लागला, पण जेव्हा त्या शांत ठिकाणी पोहोचलो तेव्हा समाधान आणि अभिमान दोन्ही मनात दाटून आले. एका बाजूला अतिक्रमणाने वेढलेला गड, तर दुसऱ्या बाजूला इतिहासाच्या शांत स्मृती जपणारा त्या समाधी. आम्ही निशब्द उभे राहिलो, आदरपूर्वक मानवंदना दिली आणि त्या क्षणातच आमची मोहीम पूर्णत्वाला गेली.
शेवटी शेवटच्या क्षणाला चावलाच मला उतरताना जळू, तेवढंच सोसलंय त्यांनी. शिवकालीन दगडी पूल हा बांधलेला.
श्री रणजित देसाई यांनी लिहिलेल्या पावनखिंडीमधून पन्हाळ्याहून विशाळगडाकडे जात असताना पालखीतून महाराजांच्या मनात काय विचार असतील हे थोडक्यात त्यांनी मांडले. हेलकावे घेलणाऱ्या पालखीचा गोंडा धरून राजे पालखीत बसले होते. पालखीवर झाकलेल्या अलवनामुळे राजांना काही दिसत नव्हतं. फक्त बाजींचा आवाज कानावर येत होता, चला चला. कुठं जायचं? एका माणसाच्या जीवासाठी धावायचं कुठवर? बाजी कशासाठी हे कष्ट घेता? कोणाच्या स्वार्थापायी? आणि तेही एका माणसाच्या जीवापायी? कोणाच्या सत्तेनं आम्ही या माणसांना गुंतवलं? कोणत्या अधिकारानं? जीवनात अखेरचं मोल असतं ते स्वतःच्या जीवाचं. मग त्या जीवाच्या कवड्या यांनी आम्ही मांडलेल्या पटावर का धुळाव्यात? कसल्या आणि कुणाच्या भरोशावर? बाजी फुलाजी, तुम्ही स्वामी कार्यासाठी का या अवघड वाटचालीत सामील झालात? कोणत्या त्यागापायी? हे व्हावं ही तो श्रींची इच्छा आहे असं आम्ही म्हणालो, पण हा महाचंडिकेचा होम धडाडत असताना त्याचं पौरोहित्य आमच्या हाती का सुपूर्द केलं? यातून खरं काही साधणार आहे का? या पालखीचा वीट येतो. नशिबानं या संकटातून पार पडलोच तर बाजी पालखीचा मान तुम्हाला देऊ. त्यावेळी तुम्हाला कळेल की पालखी केवढं सुख देतं ते.